Hello guys, welcome back to my new vlog. आणि नमस्कार. आज मी आज नागपंचमी आहे, तर त्याची घरात पूजा होणार आहे, त्याच्याबद्दल हा व्लॉग टाकलोय टाकतोय. तर मी दाखवेल तुम्हाला काय काय करतात आमच्याकडे, आमची म्हणजे माझी मम्मी करते, तर दाखवेल. तर गाईज बघू शकतात, हा आपला नागपंचमीसाठी बनवलेला नाग आहे, जो मी मागच्या व्हिडिओत दाखवलेला की कलर करायचा राहिला, कागदाच्या लगद्यापासून बनवलेला कलर करायचा राहिलेला, तो मी नागपंचमीसाठीच बनवलेला. तर आज नागपंचमी आहे, तर काल कालच मी त्याला कलर मारला. आणि इथं बघू शकतात तुम्ही, पूजेची सगळी तयारी झाली आहे. आता फक्त मम्मीची तयारी झाली की पूजा करेल मम्मी, मी दाखवेल ते तुम्हाला पुढे. बघू शकतात गाईज, आजचा क्लायमेट किती चांगला आहे, ऊन पण नाही, पाऊस पण नाही, भारी मस्त हवा सुटली आहे, गार असं वाटतंय. बघू शकतात काय भारी क्लायमेट आहे. तर बघू शकतात इथं पप्पा आपले आराम करतायत, आज त्यांना सुट्टी परत म्हणून. आणि इकडं आतमध्ये मम्मी आहे. बघा, हे मी माझ्या तुटलेल्या कपापासनं डाय केलेलं एक, बघू शकतात हँगिंग डाय, तो झोक्यावर बसलाय असं. आणि आता एवढा हवा सुटली आहे की तो पण झोका खेळायला लागलाय. गाईज बघू शकतात आता मम्मीची पण तयारी झाली, सगळ्यांची तयारी झाली. तर आता पूजा मम्मी करेल, तर मी तुम्हाला दाखवतो कशी करतात ते. बघू शकता त्याच्या मम्मीची तयारी झाली आणि पप्पा फोटो काढतायत मम्मीचा. तर हा माझा छोटा भाऊ फोटो काढून देत नाही, मध्ये मध्ये जातोय. बघा इथं पप्पा आहेत आमचे, जे टीव्ही बघत बघत फोटो काढतायत, बघू शकतात. आता आपण या नागोबाला तिथं परातीत ठेवूयात, या दाखवतो. तर बघू शकता आता मी नागोबाला परातीत ठेवलंय पूजेच्या इथं. आता मम्मी येईल आणि पूजा करेल. हे बघू शकतात काय क्लायमेट आहे, पूर्ण हवा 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 सुरू आहे, बघू शकतात बघू शकतात.
लाईट कशाला?
तर बघू शकतात इथं मम्मीने पूजा चालू केली आहे. हे लाया याच्यात काढलेत, बघू शकतात.
दिवा अगरबत्ती कोण आणणार?
आता बघू शकतात मम्मीने इथे पूजा चालू केली आहे. इथं प्रीतम पण इकडे येऊन बसलाय बघायला काय करतात ते, बघू शकतात
काय देऊ तुला पण एक देणार देणार.
बघू शकतात बघू शकतात किती भारी असं नागोबा पण घरीच बनवलाय मी यावेळेस. इथं मम्मीने आता पूजा चालू केली आहे करायला.
सामान म्हणून आम्हाला आणलंय.
नाही जायचं. नाही चालला मला.
हम्म.
तो जावत ना मम्मी, मला पण दे.
आता नागोबाला फुलं अर्पण केले. बघा हा लहान भाऊ माझा तो पण करतोय.
दे दोन दोन दे
हम्म.
बघा इथं आता मम्मी अगरबत्ती पेटवते.
दे दोन दे दे दोन दे दोन दे रे ना मला.
लागेल हातावर पडेल.
माझ्या रे पाहिजे.
बघा आता ते हे घालतायत हळूहळू.
मला पण दे, मला पण दे. दे
आता बघू शकतात ते हे काहीतरी मम्मी करते पूजा कसली तरी.
दे. थांब ना. नको मला दोन नको.
आता इथं पप्पा पण पाया पडायला आलेत, बघू शकतात.
उजवा हात.
पप्पा द्या, पप्पा द्या.
त्या हाताने, त्या हाताने, त्या हाताने.
किती वेळा करणार काय माहिती.
हे काय?
पाणी नाही चाललं मला.
नाही चावलं मला.
तर बघू शकतात आता इथं मम्मीची पूजा करून झाली आहे. बघू शकतात सगळ्यांनी पाया पण पडून घेतलंय. इथं मम्मीने पण फोटो काढला, मम्मी पण आता उठली इकडनं. बघू शकतात अशा पद्धतीने इथं आम्ही नागपंचमीची पूजा केली. तर बघा असं मस्तपैकी पूजा उरकलेली आहे. बघू शकतात दोन दहा झालेत आणि बाहेर वातावरण पावसाचं झालेलं आहे परत. एकदम ढगाळ वातावरण आहे पूर्ण. आताच नागपंचमीची पूजा उरकली आपली. आणि या व्लॉगमध्ये बस एवढंच. आणि व्लॉग कसा वाटला हे नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.